नमस्कार मंडळी, तर कन्याकुमारीमध्येच आपण आहोत आणि आता आपण चाललो आहोत म्युझियमला आणि तिथून जाणार आहोत आजूबाजूचा परिसर फिरायला. तर चला पहिले म्युझियमला जाऊन येऊ.
हे पैसे भरले मी, काढा फोटो.
बरोबर आहे, तुझं काम आहे. सबस्क्रायबर. जयू शेठ जिंदाबाद, जयू शेठ जिंदाबाद.
Control, control, Uday.
तो बघ, हाय बघ खाली मासा. केसा चिटकवली नंतर.
असं वाटतं का खरंच आहेत ते बघ.
सब ओरिजिनल है, जो भी बैट्स रखा हुआ है सब ओरिजिनल है. और अंदर की जो मांस वगैरह निकाल के उसको ड्राई करके केमिकल का हाँ, ईयरली वंस चेंज करते हैं, केमिकल स्प्रे करते हैं.
ओके, समजला का? हे निखिल दादा, म्हणजे हे पण ओरिजिनल आहेत. विचार करा, हे सुद्धा ओरिजिनल आहेत. ते आपले काय बोलतात लॅबमध्ये नेऊन त्यांवर ते सगळं करून त्यांना ठेवलेलं आहे. केमिकल क्रिया केलंय आणि त्यांना इथे ठेवलेलं आहे. हे बघा, हा पण मासा ओरिजिनल आहे, डॉल्फिन ओरिजिनल ना. बघ कसला वाटतंय. हो, सर्व काही ओरिज सर्व काही ओरिजिनल आहे. चिकटपट्टी नाही रे ओरिजिनल. काय पण नको ओरिजिनल विचारू. ते ओरिजिनल म्हणजे तो चिटकवलाय तिथं.
माझी एक टूथपिक टूथपिक आहे, दातातली घाण काढू शकते का?
हे पण ओरिजिनल आहे. जेवढं काय दिसतंय ना इकडे सर्व ओरिजिनलच आहे.
तो गौतम आहे तो बघा.
माकड,
मी माकड नाही बोललो, मी गौतम.
मी तिथं माकड आहे बोललो.
तू माकड बोलतो.
कबूतर, हे बघा अजगर, मुंगूस, बघा अजगर कसला आहे. आणि हा कोल्हा आणि खरोखरचा मोर बघा, खूप भारी वाटते. हे नाही, हे plaster of Paris, rubber rubber काढताना, रबर बनवताना.
आधी भाऊबंदकी झाली, हिस्सा झालं.
काय चाललंय तुमचं?
ये जो नारळ आहे ना यो, त्याच्यानं आधीच हिस्सा झाला नारळात,
हां,
नारळ दाखव, त्याला नको दाखवू.
अरे आधी
आधीच हिस्सा झाला त्याच्यात भांडणं झाली, आधी हिस्सा करून टाकलं, नंतर भांडणं नको.
ओके, बरोबर आहे. नारळ बघा कसं आहे, तीन
तीन साईडला दोन,
तीन कवच, आतमध्ये तीन कवच आहेत त्याच्या, इकडे दोन कवच आहेत.
वरचा काही हिसाबच नाही.
कोंबडी,
कोंबडी चार पायांचे आहे, चार लेग पीस.
चार पायांची कोंबडी आहे, चार पायांची कोंबडी.
कुठला सर्जन होता काय समजलं नाही.
Abnormal thing.
चार leg piece fifteen ना.
Okay, got head one and two bodies. ए बापरे, बघ. आणि या साईडला आहे फिश टँक. हे पण ओरिजिनल मासे आहे यामध्ये. हे बघ, बोल इकडे बघ, गेला बोन ऑफ वेल्स. बापरे बाप बाबा, इकडे बघा, बापरे बाप, वेल माशाचे बोन्स म्हणजे हाड कमी मोठे आहेत. हे बघ, प्रणव उभा आहे त्याच्या बाजूला. <laughs> आणि या साईडला कुठला मासा आहे? डॉल्फिन. डॉल्फिन. आणि घंटा वाजून चालला मंदिरामध्ये. <laughs> अरे बापरे, इकडे रथ आहे.
एक रुपया चांदीचा.
बापरे, कॉइन्स कॉइन्स बघूया आपण.
ए साप बघ.
आलो पितलेच. काय इकडं ठेवलं बॉटलमध्ये?
तो तो तो
फिशेस अँड क्रॅब्स.
खेकडा पार्ट वन, खेकडा पार्ट टू, खेकडा पार्ट थ्री.
हम्म हम्म स्कॉर्पियन.
इंडियन कोबरा कडक आहे आरपार. पाठीमागे हे दिसतं. हे आपल्या गावकीची भांडी.
आमचा बैल बघ, भुऱ्या.
हे आमची गावकीची भांडी बघ जयो, गावकीची भांडी.
गावकीची भांडी काय?
इथं कसा इथं कसाला गावकीचा भांडा.
अरे बाबा, हे बघ ती सगळे ओरिजिनल शस्त्र, आर्म्स आहे. आपले शस्त्र आहेत बघा, गोला, तलवार आणि बघा लेदर पपेट्स, पंचगी, चवीळ, नदास्वरम, ड्रम, तम्मुक्कू, बलाकोलिक, कोकिलम, उरिमी, थप्पाटई, सायकोलॉजी, फायबर ग्लास.
तर चला मंडळी, आपण गेलतो म्युझियममध्ये. तिथे दहा रुपये तिकीट होतं बघण्यासाठी आणि व्हिडिओ काढण्याचे शंभर रुपये एक्स्ट्रा घेतले. मोबाईलमध्ये जर व्हिडिओ काढत असेल शंभर रुपये एक्स्ट्रा घेतले जाते. तर सर्व मंडळी आता आपले आलेले आहे आणि आपण सुद्धा आता तिकडे चाललोय. अं, तर बघितलं म्युझियम. म्युझियममध्ये गेलात तर सर्व काही तुम्हाला तिथे बघायला भेटेल. तर तिकीट काढा आणि तुम्ही तिथून जाऊन घेऊ शकता. सनराईज पॉईंट, पण सनराईज सकाळी असतं, आपण संध्याकाळी झाले म्हणजे आपण आला सनसेट पॉईंट बघायला भेटेल. सनसेट पॉईंट सुद्धा इथेच आहे, तर सनसेट पॉईंट बघू. नाही तर मार्केट फिरून घेऊया थोडा आधी. सगळी मंडळी मार्केट फिरतोय, आपण मार्केट फिरूया. मुंबई
बघा नक्की बघा. हो येतो.
डम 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 डमरू घ्या.
चला तर आता जाऊन येऊया मंदिरामध्ये. कन्याकुमारी देवीचं मंदिर आहे, त्या मंदिराचं आईचं दर्शन घेऊन येऊया आणि मग फिरू.
कनेक्शन कोणीतरी भविष्य बघा कोणचा, मी दाखवते भविष्य काय असेल. <laughs> श्रेयस बघतोस काय? श्रेयसचा बघूया आपण, रागीट आहे का शांत आहे इथं आता समजेल.
हिंदी येते का बघा ते.
कन्याकुमारी माते, इथं पण भरपूर गर्दी मंदिरामध्ये झालेली आहे. आणि आपण जिथे सकाळी गेलो होतो, आपण जिथून सकाळी गेलो होतो ते एरिया दाखवते तुम्हाला. हा बघा, अरे बापरे, खवळलेला समुद्र म्हणजे महासागर. खवळलेला समुद्र नाही, हा महासागर आहे पूर्ण. कारण तीन महासागर एकत्र आल्यामुळे हा समुद्राला तेवढा जोर आहे. आणि आपण जिथे सकाळी गेलो होतो तो तिरुवल्लवर स्टॅच्यू आणि स्वामी विवेकानंद काय होत मेमोरल. आणि तिथे आहे कन्याकुमारी देवीचं चरण आहे तिथे, एक छोटा मंदिर आहे तिथे. त्यानंतर एवढं सर्व डेव्हलपमेंट झालेलं आहे त्या टापूवर.
तर मंडळी, मंदिरातून दर्शन घेऊन आलो आणि आलेलो आहोत आता आम्ही मंदिराच्या मागच्या बाजूला. आणि मागच्या बाजूला मस्त एक समुद्र किनारी असं बसायला जागा बनवलेली आहे, जिथून मंदिराची या साईडला कमानसुद्धा आहे. आणि इकडे एरिया असा आहे की जिथं सर्व पब्लिक फोटोशूट पाण्यामध्ये पोहत असते, फोटोशूट करत, व्हिडिओग्राफी. आणि आपण जो गेलेलो त्या साईडला तो एरिया पण इथून दिसतो. तर त्यामुळे सगळी पब्लिक इथे येऊन बसते आणि नजारा एन्जॉय करत असते. आणि बाकीचे सर्व मंडळी पाण्यामध्ये व्हिडिओ फोटो फिरायला सर्व येऊन बसते. सुंदर असा देखावा आहे, नजारा आहे, गर्दी बघा, भारी वाटतं इथं. इथे आलात तर नक्की या.
भाई इथं नुसतं पार्कवर पार्क आहेत. जास्त जास्त फिरायला गेलात ना तर सगळीकडे तुम्हाला हेच भेटेल. या साईडला हे आणि या साईडला, त्या साईडला पण गेलतो आपण. आता या साईडला आणि आता इकडे बघूया. आपली मंडळी इथं आंबे थांबले. हॉटेल बघा, कोणतं हॉटेल आहे ओळखा शकता का तुम्ही? टॅटू करते कोणसा भी इस- <laughs> चला चला, हे निघा बोलते, निघा, चल निघ. <laughs> शिव्या देऊन पाकलवले. नारळापासून बनवलेले गणपती बाप्पा आणि वानर, हे बघा. काय करू?
चला मंडळी, शॉपिंगसुद्धा झाली आणि निघालो आता पुढच्या प्रवासाला, आता पुढच्या ठिकाणी. तर चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब.